सोमवारच्या अष्टमीचे उपाय. 9 डिसेंबरला सोमवारची अष्टमी. सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरात जरूर जावे. जल बेलपत्र जरूर समर्पित करावे. बाबाला जरूर विनंती करावी, निवेदन करावे, बाबांचे पूजन करावे, तुपाचा दिवा लावावे आणि भोले बाबाला विनंती करावी की बाबा, माझी ही मनोकामना आहे, मी तर तुमच्या चरणापाशी समर्पित करण्यासाठी आले आहेत, माझ्या ह्या विनंतीला स्वीकार करा. आपल्याला खूप जास्त तकलीफ असेल, काम होतच नसेल तर सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी 31 मुगाचे दाणे, 31 तांदूळाचे दाणे घेऊन जावेत आणि 21 बेलपत्र घेऊन जावे. ज्या दिवशी सोमवारची अष्टमी असेल त्या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरात जावे. या तीन वस्तू सोबत घेऊन जाव्यात. जे 21 तांदूळाचे दाणे घेऊन गेला आहेत ते भगवान शंकराच्या मंदिराच्या दरवाजावर चौकटीवर ठेवावे, एका बाजूने ठेवावे. मुगाचे जे 31 दाणे घेऊन गेले आहेत ते नंदीपाशी, जो नंदीचा उठलेला पाय आहे त्या पायापाशी ठेवावे आणि जे 31 बेलपत्र घेऊन गेले आहेत ते शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर ते बेलपत्र आपली कामना करून लाल चंदन लावून ते समर्पित करत जावे. बेलपत्राच्या दांडीचा भाग जलाधारीतून पाणी खाली पडते त्या बाजूने असावे. एक सोमवारच्या अष्टमीला निवेदन करून बघावे. दुसरी सोमवारची अष्टमी येईपर्यंत आपले आपणच काम झालेले असेल. बाबाला निवेदन तर करावे. सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी लाल दांडीचा धतुरा आणि फूल, पण त्या धतुऱ्याची दांडी लाल असावी. ज्यांना मोठा आजार असेल प्रयत्न करावे की महामृत्युंजय मंत्राचा जप करून स्मरण करून एक लाल दांडीचा धतुरा किंवा 5 धतुरे मिळाले तर कोणत्याही एकांतेश्वर महादेवावर, जिथे एकांतामध्ये मंदिर असेल तिथे जास्त कोणी येत जात नसेल, खूप आजाराने ग्रस्त असेल तर महामृत्युंजय मंत्राचा जप करून स्मरण करून किंवा भगवान शिवाच्या मंत्राचा जप करून किंवा पंचाक्षर मंत्राचा नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचे स्मरण करून ते लाल दांडीचे 5 धतुरे एकांतेश्वर महादेवावर समर्पित करावे. रोग थांबेल. औषधे तुम्ही घेत आहेत ती शरीराला लागण्यासाठी प्रारंभ करेल आणि आपण स्वस्थ होण्यास प्रारंभ होईल. जर मोठा आजार असेल तर सोमवारच्या अष्टमी, शिवरात्री, सोमवार, प्रदोष जमले तर तुमच्या घराजवळ शिवालय असेल, बेलाचे झाड असेल तर तिथे दीपदान अवश्य करावे.
आपण आपल्या एखाद्या कामासाठी दीप लावत असेल, आपल्या मनात एखादी गोष्ट असेल आणि ती आपण भोले बाबाला सांगणार असेल तर बाबा माझे हे कार्य आहे ते पूर्ण करा. तर शिव मंदिरामध्ये लांब वातीचा दिवा आपण प्रदोषच्या दिवशी किंवा सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी किंवा शिवरात्रीच्या दिवशी बाबाला निवेदन करून लावावे किंवा आपले एखादे विशेष कार्य असेल तर एकाच दिव्यात 2 लांब वाती लावाव्यात. आपले एखादे विशेष कार्य असेल ते अडकत असेल तर आपण 2 वातींचा दिवा लावावे. सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी भगवान शंकराला बेलपत्र जरूर समर्पित करायचे आहेत, ते पण सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये. सोमवारची जी अष्टमी असते ती शंकर आणि पार्वतीच्या मिलनाचा दिवस असतो. वर्षातून 4 किंवा 5 सोमवारच्या अष्टमी पडत असते, त्यापेक्षा जास्त पडत नाहीत. सोमवारची अष्टमी ही shiv आणि पार्वतीच्या मिलनाची अष्टमी असते. माता जगत जननी जगदंबा आपल्या 64 योनियांना घेऊन भगवान शंकरासमोर नृत्य करता. जेव्हा सोमवारची अष्टमी पडते तेव्हा जसे शिवरात्रीचे महत्त्व असते तसेच सोमवारच्या अष्टमीचे महत्त्व असते. जेव्हा 64 योनिया भगवान शंकरासमोर नृत्य करता, भगवान shiv उठून उभे राहून त्या 64 योनियांना आपल्या हस्तकमलावर धारण करतात. हस्तकमलावर धारण केल्यावर त्या 64 योनियांना लक्ष्मी मातेला दिल्या जातात. लक्ष्मी माता त्या 64 योनिया घेऊन भगवान विष्णूपाशी घेऊन जातात आणि भगवान नारायण ह्या 64 योनियांना ब्रह्माजीपाशी घेऊन जातात. त्या 64 योनियांना ब्रह्माजी ब्रह्मानीला प्रदान करतात. ब्रह्मानी त्या 64 योनियांना घेऊन माता जगतजननी आदिशक्तीला देतात. आदिशक्ती त्या 64 योनियांना घेऊन शिवाला समर्पित करतात. सोमवारची अष्टमी भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी असते, भगवान शंकरांना मनवण्यासाठी असते. तर ज्या मुला मुलींचा विवाह होत नाही तर सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी अशोक सुंदरीच्या जागेवर 7 हळदीची बिंदी ठेवायची आहेत आणि ज्या मुला मुलींचा विवाह होत नाही त्यांचा हात त्या बिंदीवर ठेवायचा आहे. त्याच हाताचे छापे पिंपळाच्या झाडावर 5 लावावे. 3 महिन्यामध्ये त्यांचा विवाह पक्का होतो. सोमवारच्या अष्टमीचे इतके भाव असते की shiv आणि आदिशक्तीचे मिलन आहेत सोमवारची अष्टमी.
घरात जर एखादा व्यक्ती आजारी असेल, गुडघे दुखत असेल, कमर दुखत असेल किंवा पाठ दुखत असेल, खांदा दुखत असेल, डोकं दुखत असेल, तर कोणतीही तकलीफ असेल तर शिवपुराण सांगते की सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी हरभऱ्याच्या डाळीचे दाणे घेऊन सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी त्या व्यक्तीवरून 14 वेळेस उतरवून भगवान शंकराचे नाव घेऊन शंकराच्या मंदिरामध्ये शिवलिंगावर अर्पण करावे. त्या व्यक्तीचे शारीरिक कष्ट बंद होईल. सोमवारची अष्टमी किंवा शिवरात्रीला गंभीर आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी नीलकंठेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर शमीचे फूल अर्पण करा. याशिवाय गाईचे तूप अर्पण करावे. पाण्याने भरलेल्या तांब्याच्या कलशात 5 कमलगट्टे आणि 5 बेलाची पाने ठेवा. तो कलश तुमच्या सरळ हातात ठेवा आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणा. ह्या मंत्राचा 5 वेळा जप केल्यावर हे कलश आपल्या कपाळावर लावा आणि तुमची समस्या स्मरण करून हा कलश जल जिथे एकांतेश्वर महादेव असेल, गाव, शहर इत्यादी पासून दूर जिथे शिव मंदिर किंवा झाडाखाली शिवलिंग असेल तिथे हे पाणी टाका आणि शिवलिंगावर कमलगट्टा आणि बेलपत्र्यासह अर्पण करा. त्यातील एक कमलगट्टा आणि एक बेलाचे पान उचलून आपल्या घरी आणा आणि पूजेच्या खोलीत ठेवा आणि भगवान शंकराचे स्मरण करा. सोमवारच्या दिवशी जर अष्टमी तिथी पडली तर त्या दिवशी जर 5 बेलपत्र भगवान शिवाला समर्पित केले तर जो विचार करून ज्या कामासाठी आपल्या मनवांछित फळासाठी बेलपत्र समर्पित करतो ती कामना मात्र 3 महिन्यामध्ये पूर्ण होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.